मराठा आरक्षणावर अद्याप काहीही निर्णय झालेला नाही. आरक्षणासाठी उभारण्यात आलेल्या लढ्यादरम्यान अनेकांची टोकाचे पाऊल उचलले आहे. पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी 19 वर्षीय तरुणाने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना धाराशिव जिल्ह्यात उघडकीस आली. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील दहिफळ येथील रोहन राजेंद्र भातलवंडे, वय वर्ष 19 असे आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. मराठा आरक्षणासाठी राज्यात लढा उभारण्यात आला आहे. सरकार काहीही निर्णय घेत नसल्याने आरक्षणासाठी मराठा समाजातील काहींनी टोकाची भूमिका घेतली आहे. या तरुणांचा देखील समावेश आहे. आता पुन्हा एका तरुणाने आरक्षणासाठी आपली जीवनयात्रा संपवली. रोहन भातलवंडे आणि याने दहिफळ गावातील झाडाला गळफास घेऊन आपले जीवन संपवले. त्याने आत्महत्येपूर्वी मराठा आरक्षणाची चिठ्ठी लिहून ठेवली आहे. यात मी मराठा समाजासाठी बलिदान देत आहे, तरी सरकारला जाग यावी. एक मराठा लाख मराठा असा उल्लेखही केला होता.